नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शेवग्याच्या शेंगा आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी काय करायचं, शेवगा असेल तो असा कट करायचा आहे. बघा, पाहू शकता तुम्ही, असा उभा असा कट करायचा आहे. आणि आपल्याला ह्या एक कुकरला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. पाणी घालायचं नाही, त्याला पाणी सुटतं. तर मी आता हे कुकरला लावून एक शिट्टी करून घेणार आहे. आता इथं पाहू शकताय तुम्ही, मी इथं कुकरला एक शिट्टी काढून घेतलेली आहे. त्याच्यात मीठ वगैरे काहीच घालायचं नाही, पाणीसुद्धा घालायचं नाही. ऑलरेडी त्याला पाणी सुटतंच. पाहू शकता हे असे छान आपले झालेले आहेत. जास्त शिजवायचं नाही, नाहीतर त्याचा गाळ होतो. तर आता आपण फोडणी देऊया. इथं तुम्ही पाहू शकताय, मी इथं पातेलं घेतले, पातेल्यात थोडंसं तेल टाकलंय. आता तेल थोडं गरम झालं की आपल्याला जिरं मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं घालायचंय. हिंग घालूया. हिंग घातलं की गॅस बारीकच करायचा आहे, फोडणी जळून द्यायची नाही आपली. धने पावडर घालायची आहे. थोडंसं मिक्स करूया. आता त्यात कढीपत्ता घालूया. कढीपत्ता मी शेवटी का घालते, कारण की जेणेकरून तो तुटणार नाही. तो आपल्याला घालायचा आहे. आता गॅस बंद करूया, कारण की फोडणी जळेल आपली. आता लाल तिखट घालू. लाल तिखट, थोडीशी हळद घालायची आहे आणि नंतर टॉस करूया. आता त्या शेंगा टाकूया आपण. जास्त हलवायचं नाही, जेणेकरून ते छान सगळीकडे लागेल. थोडंसं हे करायचं, हलवायचं आहे. खूप छान लागते हे शेवग्याचे शेंग छान परतलेली. तर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालूया.
पाहू शकता तुम्ही इथे मस्त कलर आलेला आहे. काही काही जणांना आवडत नाही बघा शेवगा, आपण सांबारमध्ये वगैरे घालतो तर काही काही जणांना आवडत नाही, तर तुम्ही हे असं फ्राय जरी केलं ना तरी खूप छान लागेल. आता आपण हे काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे मी काढून घेतलेला आहे. मस्त आपले shevga fry झालेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे आवडेल. लहान मुलंसुद्धा खात नाही, मोठी माणसंसुद्धा खात नाही शेवगा. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान होतो. मी तर असाच करते कारण की कोणीच खात नाही, त्यामुळे मला असं परतलं ना की मग सगळेजण खातात. खूप छान लागतो, खूप छान टेस्ट येते त्याला. फक्त शिजवायचा कमी, एकच शिट्टी घ्यायची, पाणी घालायचं नाही. तुम्ही जर पाणी जास्त घातलं तर तो एकदम असं गाळ होईल त्याचा, परतता येणार नाही, परतताना ते एकदम तुटेल. तर तुम्ही फक्त एकच शिट्टी घ्यायची. खूप छान मस्त झालेला आहे आपला shevga fry. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.